आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. थोरात कारखान्यानं पाईप टाकल्यामुळं राहुरी तालुक्यात पाणी कमी मिळतंय असा आरोप राहुरीच्या शेतकऱ्यांनी केलाय. निळवंडे प्रकल्पाच्या उजव्या कालव्यावरील राहुरी तालुक्यातील चालू आवर्तन बंद केल्यामुळे लाभधारक शेतकऱ्यांनी तीन मेला संगमनेर येथील निळवंडे प्रकल्पाच्या कार्यकारी अभियंता यांच्या दालनात ठिय्या आंदोलन केलं. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या ताब्यातील थोरात कारखान्यानं त्यांच्या भागामध्ये मोठमोठे पाईप टाकल्यामुळं राहुरी तालुक्यातील पाणी कमी झालंय. तर संगमनेर तालुक्याचा नंबर नसतानाही त्यांनी पाणी वळून घेतल्याचा आरोप यावेळी आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी केला. निळवंडे ऊर्ध्व प्रवरा दोन प्रकल्पाच्या उजव्या कालव्यावरील राहुरी तालुक्यातील गावांसाठी पाणी आवर्तन बावीस एप्रिलपासून सुरू आहे. मात्र एक मेला संगमनेर तालुक्यात शेतकऱ्यांनी कालव्यांमध्ये नियोजन नसताना अनधिकृत पद्धतीनं मोठे पाईप टाकलेत, त्यामुळं पाणी बंद झालंय. राहुरी तालुक्यातील निंभेरे, तुळापूर, वडनेर, कानडगाव, कनगर, तांभेरे, चिंचविहिरे, गणेगाव आणि गुहा या गावांसाठी पाणी आवर्तन खंडित झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांनी आक्रमक होऊन संगमनेर येथील निळवंडे प्रकल्प कार्यालय गाठून ठिय्या आंदोलन केलं आणि अधिकाऱ्यांना जाब विचारलाय. यावेळी कार्यकारी अभियंता हापसे यांनी लाभ क्षेत्रातील उर्वरित गावांमधील केटीवेअर, पाझर तलाव आणि बंधारे मागील आवर्तनामध्ये ज्याप्रमाणे भरून दिले होते त्यानुसार याही आवर्तनामध्ये भरून दिले जाऊन राहुरी तालुक्यातील आवर्तनाच्या नियोजित दिवसामध्ये आवश्यक वाढ करण्यात येईल असं आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेतलं गेलंय.
साहेब, आमच्या राहुरी तालुक्याला तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी आवर्तन त्या ठिकाणी सुरू झालं होतं. पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता यांच्या नियोजनानुसार ते नियोजन टेलपासून त्या ठिकाणी सुरू केलं होतं आणि ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुरू होतं. आम्ही त्या ठिकाणी डिस्टर्ब राहुरी तालुक्याने केलं नाही, कुठं आम्ही त्याला अडचणी अशा पद्धतीने आम्ही कधी त्यांना त्रास दिला नाही. त्यांच्या नियमात त्या ठिकाणी टेलपासून चालू होतं. परंतु गेल्या तीन दिवसापूर्वी संगमनेर तालुक्यामध्ये ह्या तालुक्यातील सहकारी साखर कारखान्याच्या मार्फत त्या ठिकाणी पाईप दिले गेले गेले आणि ते पाईप त्या ठिकाणी संगमनेरमध्ये टाकले गेले. वास्तविकता शेवटी पाणी सगळ्या शेतकऱ्यांना लागतं. राहुरीमध्ये शेतकरी आहेत, संगमनेरमध्ये शेतकरी आहेत, अकोलेमध्ये शेतकरी आहेत. आमचा शेतकऱ्यांना विरोध नाही, परंतु हे रोटेशन चालू होत असताना चालू असताना प्रशासनाने ज्या पद्धतीनं नियोजन केलं होतं त्या नियोजनामध्ये रोटेशन होणं अपेक्षित होतं. त्या ठिकाणी मध्येच त्या ठिकाणी त्याला खंड केला गेला आणि तिथं पाईप टाकले गेले. म्हणून पहिल्या प्रथम तर मी ह्या तालुक्यातील माजी लोकप्रतिनिधींचा त्या ठिकाणी निषेध करतो.
कारण की शेतकऱ्यांचा विषय आहे. आम्हाला संगमनेरला पाणी देऊ नये, संगमनेरच्या शेतकऱ्याला पाणी देऊ आमची ही भावना नाही. संगमनेरलाही पाणी द्या, परंतु ज्या पद्धतीने टेलचं पेलपासून सुरू केलं होतं त्या आमच्या राहुरी तालुक्याच्या जनतेला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पाणी द्यावं हीच आमची माफक अपेक्षा होती. आणि दोन दिवसात प्रशासनाने त्याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही दोन तीन दिवसात. म्हणजे आमचा अर्थ असा झाला की हे प्रशासन त्या ठिकाणी या माजी लोकप्रतिनिधींच्या या ठिकाणी संगमनेर तालुक्याचे जे लोकप्रतिनिधी आहे यांच्या दबावाखाली त्या ठिकाणी ते काम करतात. आमची धारणा झाली आणि म्हणून आमच्या राहुरी तालुक्यातील पूर्ण जे गाव आहेत निंबेरे, तुळापूर, कानडगाव, तांदुळनेर, तांबेरे, गुहा, वडनेर, गणेगाव, चिंचवेरे, कणगर आदी काही गाव आहेत, ते सर्व गावातून आम्ही लाभधारक शेतकरी या ठिकाणी आम्हाला कळलं की आज पेपर वाचला आम्ही की साहेबांनी त्या ठिकाणी आपचे साहेबांनी त्यांना लेखी दिलंय आणि तुमचे पाईप आम्ही त्या ठिकाणी काढणार नाही, म्हणून हे सगळे लोक त्या ठिकाणी आज इथं जमा होऊन आलो. आमची मागणी एकच आहे, तुम्ही संगमनेर तालुक्याला त्या ठिकाणी पाणी द्या, अकोलाही तालुक्याला पाणी द्या. हे सर्व शेतकरी मित्र आहेत. शेतकऱ्याला कुठला जात नसतो, धर्म नसतो, कुठला पक्ष नसतो. शेतकरी हा एकच जात, ही एक धर्म आणि हा पक्ष आहे. फक्त शेतकरी केंद्र बिंदू ठेवून त्या ठिकाणी आम्हाला पाणी त्यांना दिलं पाहिजे, हीच मागणी आमची राहुरी तालुक्याची आहे. आमचं हक्काचं पाणी आम्हाला द्या, तेलपासून तुम्ही रोटेशन करीत द्या आणि मग वरती त्या ठिकाणी संगमनेर तालुक्याला द्या, नंतर अकोले तालुक्याला द्या, अशी पद्धतीने आमची मागणी आहे. आमचं हक्काचं पाणी आम्हाला मिळायला पाहिजे, ह्या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आलो आहे. सन्मान्य कार्यकारी अभियंता आपसे साहेब यांना आम्ही आमचं पत्र दिलेलं आहे. आम्ही ठिय्या आंदोलन त्या ठिकाणी त्यांना केलं होतं, त्यांना आम्ही आज या ठिकाणाहून बाहेर जाऊन देणार नव्हतो, परंतु साहेबांनी सांगितलं की टेलपासून ज्या पद्धतीने नियोजन झालं आहे ह्या नियोजनाप्रमाणेच आम्ही त्या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना पाणी देऊ, राहुरीच्याही शेतकऱ्यांना पाणी देऊ, संगमनेरच्याही देऊ आणि अकोल्याच्याही देऊ, अशा पद्धतीने आम्हाला त्यांनी आश्वासित केलं. आणि राहुरीमधील आमचं जे शेवटचं गाव आहे, शेवटचं गाव गोवा, तुळापूर निंबेरेपासून तर गोवापर्यंत मधले सगळे गाव आहेत, त्या सर्व गावांना त्या ठिकाणी त्यांचे बंधारे भरून देऊ आणि गरज पडल्यास त्या ठिकाणी पाणी वाढवू, अशा पद्धतीचा विश्वास शब्द आम्हाला त्या ठिकाणी दिला आहे. आणि म्हणून आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या एकमताने आम्ही हे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात त्या ठिकाणी थांबवत आहोत. परंतु प्रशासनालाही त्या ठिकाणी सांगतो, आम्हाला त्रास द्यायचा नाही, कोणाला वेठी धरायचं नाही, पण प्रशासनाला आम्ही सांगतो, जर तुम्ही आज शब्द फिरवला, जर आज तुम्ही शब्द फिरवला तर येणाऱ्या कालखंडामध्ये तालुक्याचे लोकप्रतिनिधी, आमच्या राहुरी तालुक्याचे लोकप्रतिनिधी सन्मान्य शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी मोठं आंदोलन, त्या ठिकाणी उग्र आंदोलन त्या ठिकाणी करण्यात येईल आणि याची सर्वस्वी जबाबदारी साहेब आपली असणार आहे. आम्हाला काय आमचं वाद संगमनेर तालुक्याशी नाही, शेतकऱ्यांशी नाही, पण तुमच्या नियोजनाशी आहे. तुम्ही नियोजन चांगला करा, त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो.
शेतकऱ्यांचे जे आंदोलन होतं त्याच्यात प्रामुख्याने मागणी त्यांची आता जे आपण आवर्तन सोडलं आहे, साधारणतः तेवीस तारखेपासून आपलं आवर्तन चालू आहे राहुरीमध्ये, तर ते दो- मागील दोन दिवसापासून त्याच्यामध्ये जे काही खंड पडला आहे, काही अपेक्षित विसर्ग डिस्चार्ज त्या ठिकाणी भेटत नाही, त्या अनुषंगाने त्यांचं आज आंदोलन होतं की राहुरी तालुक्यात जे काही आपलं क्षेत्र आहे निळवंडेला कमांडमध्ये सात हजार हेक्टर, तर ते सात हजार हेक्टरसाठी जेवढं काही पाणी आपण गृहीत केलं किंवा नियोजित केलं आहे तर ते पाणी त्यांना मिळावं आणि त्याच्या आणि त्या त्या अनुषंगाने तिथे जे काही बंधारे आहे आपल्या ओढ्यावरचे ते बंधारे पूर्ण क्षमतेने भरले गेले पाहिजे, यासाठी तिने ते आंदोलन आज पुकारलं होतं. तर त्याच्यात मेन आपलं सगळं आता रोटेशन सुरळीत चालू चालू होतं, पण मागच्या दोन दिवसापासून आपण संगमनेर तालुक्यामध्ये पण जे काही शेतकरी आहेत त्यांना विनंती केली होती की तुम्ही तुमच्या रो रोटेशननुसार जेव्हा तुमचा का कालावधी येईल त्यावेळेस तुम्ही पाईप टाका, पण त्यांनी मध्ये काही पाईप टाकले आहेत. आम्ही त्यांच्या जे त्यांच्यासोबत चर्चा करून ते पाईप काढून घेत आहोत आणि त्यानंतर जे काही अपेक्षित डिस्चार्ज किंवा विसर्ग आहे पूर्ण क्षमतेने तो देऊन उर्वरित जे राहुरी तालुक्यातले गाव आहे ते भरून घेतल्यानंतर आपण संगमनेर तालुक्यातले जे नियोजन करून त्या संगमनेर तालुक्यामधलेही गावं भरून गाव गावामधले जे काही बंधारे ते भरून देण्याची जबाबदारी आमचीच राहील.
या आंदोलनात भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष अमोल भनगडे, किरण कोळसे, शांताराम सिनारे, बापू कोबरणे, नंदकुमार सिनारे, सोपान गागरे, रामकृष्ण गागरे, सदाशिव घोरपडे, बाबासाहेब हार्दे, बाळासाहेब गाडे, मच्छिंद्र गाडे, अंजाबापू कोबरणे, बाळासाहेब कोळसे, नानासाहेब गागरे, रघुनाथ खेमनर, कारभारी बेलकर, प्रमोद कोळसे, ऋषी घाडगे, प्रणव दिघे, राजेंद्र गागरे, मच्छिंद्र गागरे, किसन गाडे, विठ्ठल भुजाडी यांसह कनगर, गणेगाव, गुहा, निंभेरे, तुळापूर, कानडगाव, तांभेरे, तांदुळनेर, वडनेर परिसरातील शेकडो शेतकरी सहभागी झाले. Bureau report, C news Marathi, Sangamner. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.